कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
फाल्गुन शुद्ध पंचमीला होळी पूजन करून कोकणातील शिमगोत्सवाची सुरुवात होते. या वर्षीच्या शिमगोत्सवाची आजपासून होळी पूजनाने सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी गावागावात वाडी वस्तीवरती होळी पूजन केले जाते. यासाठी पहिल्या दिवशी शेवराचे झाड आणून त्याची पूजा करून त्याचे सलग 10 ते 11 दिवस पूजन केले जाते. यावेळी गावकरी मोठ्याने फाक आणि बोंबा मारून या शिमगोत्सवाची रंगत वाढवत असतात. यात मुख्य म्हणजे होळीच्या सणात बाहेर पडणारे खेळे सर्वांचे आकर्षण ठरतात. अनवाणी पायाने गावोगावी फिरणारे खेळे आपल्या ग्रामदेवतेचा गजर करत फिरत असतात. यातील शंकासूर आणि गोमू लहान थोरांचे मनोरंजन करतो. होळीच्या शेवटच्या दिवशी गावाच्या ग्रामदेवतेच्या सहाणेवरती मोठा होम सजवून तो पेटवला जातो. यावेळी नव्याने लग्न झालेले नवरदेव होमात नारळ टाकतात. माडवळ नाचवण्याची मजा देखील वेगळीच असते. यानंतर पुढील 15 दिवस ग्रामदेवतांच्या पालख्या गावा घरोघरी फिरतात. यासाठी मुंबई पुण्याहून तसेच शहरातील मंडळी आपल्या गावात शिमगोत्सव व देवीच्या दर्शनासाठी आवर्जून येत असतात.